शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही, कांद्याला भाव नाही. दिल्लीच्या आंदोलनात भाजपाच्या मंत्र्यांनी शेतकऱ्यांना चिरडले, तरुणांना बेरोजगार केलं, वर्षाला 2 कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं. मात्र आता तरुणांना टीव्हीवर जंगली रमी खेळा असं सांगितलं जातं. याचं मूळ भाजपाकडे जात असून ऑनलाईन गेमिंग करणाऱ्या कंपन्यांकडून 500 कोटी रुपये इलेक्ट्रॉल बॉन्डच्या बदल्यात देशातील तरुणांचे भविष्य कुर्बान करायला निघालात. महागाई वाढली, मुली आणि महिलांवर अत्याचार झाले. मोदींनी मागील निवडणुकीत दिलेलं आश्वासन पूर्ण केलं नाही. भाजपाने शेतकऱ्यांसह तरुणांना देशोधडीला लावलं, अशी जोरदार टीका खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मोदींवर केली आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत 400चा 1200 झालेला गॅसकडे बघा, बेरोजगार तरुणांचा चेहरा समोर आणा, दिल्लीच्या सीमेवर 700 शेतकऱ्यांनी दिलेली कुर्बानी आठवा, महिला कुस्तीपटू व मणिपूर येथील महिलांवर अत्याचार आठवा, या सर्व गोष्टी आठवून भाजपाला सत्तेवरून खाली खेचा आणि काँग्रेसला मतदान करा. अब सिर्फ हात बदलेगा हालात, असं आवाहन कोल्हे यांनी धुळ्यातील मतदारांना केलं आहे. डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे स्टार प्रचारक खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची सभा आयोजित करण्यात आली होती. ही सभा कोल्हे यांनी चांगलीच गाजवली असून महाविकास आघाडीला मतदान करण्याचं आवाहन या निमित्ताने केलं आहे. याप्रसंगी आमदार कुणाल पाटील, माजी आमदार सुधीर तांबे, काँग्रेस नेत्या प्रतिभा शिंदे, उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव, माजी आमदार शरद पाटील, शिवसेनेचे महेश मिस्त्री, भगवान करंकाळ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, अश्विनी पाटील रिपीट यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कांद्याले भाव नाही, मोदीला मत नाही, हे तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. पण आता शहरी भागानं सुद्धा हे ठरवलं. काका, काही गोष्टी जरूर ऐका, मावशी विसरू नका. माननीय पंतप्रधानांनी 2014ला भाषण केलं होतं. भाषण काढून बघा, क्लिप बघा. माननीय पंतप्रधानांनी सांगितलं होतं, मतदानाला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. माननीय देशाच्या पंतप्रधान, ऐकलं तर पाहिजे आपण. अहो, आज्ञाधारक विद्यार्थी आहे मी, चांगला स्टुडंट आहे. त्यामुळे सांगतो की 20 तारखेला मतदानाला जात असताना माननीय पंतप्रधानांची ती क्लिप बघा. ती क्लिप बघितल्यानंतर घरातला जो गॅस सिलेंडर असेल त्याला आता एकदा नाही, तीनदा नमस्कार करावा लागेल, कारण 400चा 1200 झाला होता. त्यामुळे त्रिवार नमस्कार त्याआधी गॅस सिलेंडरला करा. जर नात्या गोत्यात, पाहुण्या रावळ्यात कोणी जर आपला बेरोजगार पोरगा असेल तर त्या बेरोजगार तरुणाचा फोटो समोर आणा. कारण मी मगाशी तुम्हाला विचारलं, अनेक मुलं आपली खानदेशसमोर खरोखर खानदेशातला त्याचा बाप आला, त्याचा आई वडील आले की ज्या आई बापाने काबाड कष्ट करून आपल्या पोराला शिकवलं, IT engineer केलं, त्या आई बापाला किती समाधान वाटलं असेल जेव्हा पोरग पहिल्यांदा IT engineer झालं. त्या आई बापाला किती समाधान वाटलं असेल जेव्हा पोराने सांगितलं की मला पुण्यामध्ये हिंजवडीमध्ये एवढा चांगला जॉब मिळाला, तेव्हा त्या आई बापाला किती समाधान वाटलं असेल. त्या आई बापाला किती समाधान वाटलं असेल जेव्हा त्यांनी नातवाचं तोंड पाहिलं असेल. आणि तोच IT engineer आज दुर्दैवानं सांगतो, दादा, ऑनलाईन गेमिंगमध्ये 25-30 लाखाचं कर्ज झालं, कर्ज फेडता येणं शक्य वाटत नाही, आज आत्महत्या करावीशी वाटते. आणि तेव्हा नेमका प्रश्न मनात निर्माण झाला, याची सुरुवात कुठून होते?
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.